शरद जोशींनी शेतकरी संघटना जगभरात पोहोचवली. त्यांनी गॅट कराराचे स्वागत केले, कारण या करारामुळे शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सुटतील असा त्यांना विश्वास होता. पण आज शेतकरी संघटना वेगवेगळ्या प्रवाहात विभागल्या गेल्या आहेत. त्यांनी पुढं म्हटलंय की 2001मध्ये अटल बिहारी वाजपेयींच्या टास्क फोर्सनं WTO संदर्भात दिशा दिली. 2004मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग यांनी स्वामीनाथन आयोगाची स्थापना केली आणि 2006मध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा प्रत्यक्ष आढावा घेतला. पण आजही शेतकरी प्रश्न सोडवले गेले नाहीत. मात्र यांची उत्तरं शरद जोशींच्या अभ्यासात आहेत. तराळ यांनी शेतकरी संघटनांना आव्हान केलं. शरद जोशींना युगात्मा मानतात, त्यांचा आत्मा गॅट करारात आहे ही जाणीव ठेवून सर्व संघटनांनी एकत्र यायला हवं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांचं निर्मूलन करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. शरद जोशींच्या 90व्या जयंतीनिमित्त 3 व 4 सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये कर्जमुक्ती महाअधिवेशन आयोजित केलं जाणार आहे. हजारो शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी कायदे व फायदे यावर चर्चा होणार असून उत्तरे देण्याचं आवाहन तराळ आणि प्रवीणकुमार राऊत यांनी केलं आहे. या कार्यक्रमासाठी शेतकरी संघटनेचे भगवान बोराडे, कैलास बोरसे, दिलीप पाटील, अनिता कोल्हे, सविता जानगवळी, छाया येवले, मनीषा सोनवणे, सुधाकर मोगल आणि मोतीराम पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि शरद जोशींनी जेव्हा गॅट प्रस्ताव आला भारतामध्ये तेव्हा त्याचं स्वागत केलं आणि त्या स्वागतानंतर त्यांना जेव्हा मदत पाहिजे होती BJPला तेव्हा ते त्यांनी दिली आणि टास्क फोर्स जो गॅट कराराच्या आधारावर कृषी क्षेत्रात काय केलं पाहिजे याच्यासाठी त्या टास्क फोर्सचा रिपोर्ट त्यांना द्यायचा होता. तो रिपोर्ट त्यांनी अटल बिहारी वाजपेयींनी नाकारला, त्याचा परिणाम त्यांच्यावर झाला. पण इतके वर्षात शरद जोशींना युगात्मा म्हणणारे त्यांचे सहकारी जे मोठ्याने बोलतात किंवा प्रणित शेतकरी संघटना जी आहे त्यांनी अजूनपर्यंत टास्क फोर्स या विषयावर, आज जग 165 देशांमध्ये गॅट करार लागू असल्यामुळे आपण अंडर the umbrella त्याच्या छत्रीखाली आहोत WTOच्या, आणि अमेरिका WTOच्या भरोशावर टेरिफचं वॉर करते. गॅट म्हणजे General Agreement for Trade and Tariff आहे आणि टेरिफचं संतुलन राहिलं पाहिजे, दादागिरी कोणी करू नये याच्यासाठी गॅट चा करार महत्त्वाचा असताना ते होताना दिसत नाही. अशा वेळी शरद जोशींची त्यांच्याच जयंतीला मी मुद्दाम नाशिकला येऊन त्यांनी टास्क फोर्स जे लपवलं यांनी BJP आणि BJP प्रणित शेतकरी संघटनेने, ते उघड करण्यासाठी मुद्दाम तुमच्या शहरात आलो आणि या पुण्यभूमीमध्ये शरद जोशींनी केलेलं कॉन्ट्रीब्युशन जगासमोर मांडलं जावं ही अपेक्षा माझी आहे. धन्यवाद.